आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे वाहतूक कोंडी संदर्भात. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. माणगाव इंदापूर दरम्यान मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. नऊ किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मुंबईकडे जाणारे प्रवासी अनेक तास या वाहतूक कोंडीत अडकलेत. शिमग्यासाठी कोकणात गेलेले सर्व चाकरमानी या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजेश, सकाळपासूनच आपण पाहतोय माणगाव दरम्यान मोठी वाहतूक कोंडी आहे, काय आत्ताची स्थिती आहे?
जगदीश, खरं आहे, शिमगा उत्सवासाठी असंख्य कोकणवासी जे आहेत ते आपापल्या गावाला गेले होते आणि आता त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मात्र या परतीच्या प्रवासात प्रचंड वाहतूक कोंडीला त्यांना सामना करावा लागत आहे. माणगाव असेल, इंदापूर असेल, या दोन्ही शहरात जवळपास पाच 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 तासापासून ही वाहतूक कोंडी या ठिकाणी पाहायला मिळते आणि सात नऊ किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या ज्या आहेत ते लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. जिल्हाधिकारी याने आज पाहायला गेलो तर दुपारी बारा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहतुकीला बंदी ठेवण्यात आली होती, अशा पद्धतीचा आदेश देखील काढण्यात आला होता. मात्र या आदेशाला झुगारून सरसपणाने मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहनांची जी आहे ती वाहतूक सुरू आहे आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो प्रवाशांना करावा लागत आहे.
जी
तासन तास जे आहेत ते प्रवासी या वाहतूक कोंडीत अडकलेले आहेत आणि अनेक प्रवासी जे आहेत एकाच ठिकाणी एक एका तास गाडी उभी राहिल्याने प्रवासी जे आहेत ते वाहनांतून बाहेर आल्याचं देखील चित्र जगदीश पाहायला मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.